नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी विजेता सूरज चव्हाणच्या लग्नाला आता काही तासच उरले आहेत. राजकीय मंडळींपासून सेलिब्रिटींपर्यंत सूरज चव्हाणच्या लग्नाला कोण कोण हजेरी लावणार त्या पाहुण्यांची लिस्टही आता समोर आली आहे. सूरजच्या लग्नात महाराष्ट्रातील अनेक मान्यवर नेत्यांची उपस्थिती असणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, आमदार विजय बापू शिवतारे हे सूरजच्या आयुष्यातील या आनंदाच्या क्षणी उपस्थित राहणार असल्याची जोरदार चर्चा आहे. तसेच या लग्नातील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे मनोरंजन विश्वातून अनेक सुपरस्टार देखील येणार आहेत. त्यात विशेष नाव म्हणजे बॉलिवूड सुपरस्टार अक्षय कुमारचंही आहे. अक्षय सोबतच मराठी इंडस्ट्रीतील अनेक लोकप्रिय कलाकारही सूरजच्या लग्नाला उपस्थित राहणार आहेत. अभिनेते अशोक सराफ, रितेश देशमुख, वर्षा उसगावकर, केदार शिंदे यांची खास उपस्थिती सूरजच्या लग्नात पाहायला मिळणार आहे. याशिवाय बिग बॉस मराठी सीझन 5ची संपूर्ण टीम सूरजच्या लग्नाला येणार आहे. या पत्रिकेत आपण सर्व पाहुण्यांची नावे पाहू शकतो.